वैभववाडी तालुक्यातील उ.बा.ठा सेनेचे नेते आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे माजी संचालक दिगंबर पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र करून मत्स्य उद्योग व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. कणकवली येथे ओम गणेश निवासस्थानी हा प्रवेश करण्यात आला. यावेळी दिगंबर पाटील, अविनाश पडवळ, तानाजी पडवळ, श्रीपद शिर्के, दीपक खोडपे, गोविंद मोरे, सुधीर पडवळ, अनिल साळसकर, प्रभाकर खोपडे, अनंत कदम, चंद्रकांत कदम, दौलत जिनगरे, श्रीधर मोरे, अनंत गुजर, जगन्नाथ चव्हाण, किरण मोरे, बाबुराव कदम, जितेंद्र गुजर, अरुण कदम, प्रकाश कदम, बाबुराव कदम, प्रकाश जामदार, संतोष माळकर, राजेंद्र वारंग, हेमंत पाटील, हिंदूराव पाटील, अनिल पाटील, संतोष पाटील, नंदकुमार पाटील, रामकृष्ण पाटील, गणपत धावडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
जरा मागे.
पार्टीचा नितेश राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा
विकास हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून विकास हे राणे साहेबच करू शकतात या मुद्द्यावरती आज प्रवेश केलेला आहे.
मणिराज झाल्यासारखं वाटतो काय त्या पक्षामध्ये?
असं काय नाही आहे. मी राणेसाहेब काँग्रेसमध्ये असताना त्यांच्याबरोबर मी वैभववाडी तालुक्याचा काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होतो आणि साहेबांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. काही गोष्टी राजकारणात अशा होत असतात, त्यातलाच एक प्रकार होता असं समजू आपण. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर विकास या मुद्द्यावरती आम्ही BJPमध्ये प्रवेश केला.
अशा प्रकारची साथ आता तुमची असेल?
मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी मी प्रामाणिक काम करत असतो, त्यामुळे साथ पूर्ण साथ असणार.
तुमचं नाव आणि पद सांगा.
ओके.
ओके. तुमचं नाव आणि पद सांगा.
आणखी काही वैभववाडीतले आपले कार्यकर्ते, नेते कोण भाजपच्या संपर्कात आहेत काय?
हो, माझ्याबरोबर असल्या हे आता जे ज्यांनी प्रवेश केला हे फक्त माझ्या गावातले आहेत. माझं कार्यक्षेत्र तालुकाभर आहे, त्यामुळे माझ्या इतर गावात माझे कार्यकर्ते आहेत, ते टप्प्याटप्प्याने त्यांचे प्रवेश केले जाते.
आता किती लोकांनी प्रवेश केला?
आता जवळजवळ 70 ते 80 लोकांनी प्रवेश केला.
तुमचं नाव आणि पद सांगा.
मी जिल्हा बँकेला 14 वर्ष जिल्हा बँकेचा संचालक म्हणून काम केलेलं आहे. 20 वर्ष तालुका संघाचा खरेदी विक्री संघाचा चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. DY Patil साखर कारखान्याचा संचालक म्हणून काम केलेलं आहे. सध्या मी सोसायटीचा चेअरमन म्हणून आहे विद्यमान.
नाव काय?
केदारलिंग विकास संस्था करोड आणि खरेदी विक्री संघाचा संचालक म्हणून आहे सध्या.
तुमचं नाव? तुमचं नाव नाही.
माझं नाव दिगंबर श्रीधर पाटील.